Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सर्व कर्मचारी आणि अधिकारी सांस्कृतिक कार्यक्रमात गुंतलेले असतानाच आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मात्र पंढरपुरात माघी वारीसाठी आलेल्या वारकऱ्यांची सेवा बजावली. जिल्हा परिषदेच्या प्रशासनामार्फत गेल्या तीन दिवसांपासून सोलापुरात क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सांस्कृतिक कार्यक्रम आणि क्रीडा स्पर्धाचा बक्षीस शनिवारी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सांस्कृतिक कार्यक्रम आणि क्रीडा स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ झालाय. सांस्कृतिक कार्यक्रमाचा सर्वच विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आनंद लुटला, मात्र आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना हा आनंद घेता आला नाही. पंढरपुरातील माघी यात्रेनिमित्त दाखल झालेल्या सुमारे सहा लाख नागरिकांच्या आरोग्याच्या सेवेसाठी हे कर्मचारी गेले होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी माघी वारीच्या काळात वारकऱ्यांना चांगल्या आरोग्य सुविधा देण्याच्या सूचना दिलेल्या होत्या आणि त्यानुसार जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी पंढरपुरात ठाण मांडून आरोग्य सेवेच्या यंत्रणेवर देखरेख केली. माघी वारीनिमित्त पंढरपुरात दाखल होणाऱ्या वारकऱ्यांच्या आरोग्य सेवेसाठी दर्शन मंडप, वाळवंट, पत्राशेड, पासष्ट एकर पोलीस संकुल, बाजीराव विहीर या ठिकाणी औषध उपचाराची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. याचबरोबर उलट्या, जुलाब, उन्हाचा त्रास होणाऱ्या वारकऱ्यांना पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय, सात रोग हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्याची सोय करण्यात आली होती. याचबरोबर मंदिर आणि शासकीय विश्रामगृह येथे तज्ज्ञ डॉक्टरांचं पथकही सज्ज ठेवण्यात आलं होतं. वारकऱ्यांना जलजन्य आजाराचा त्रास होऊ नये यासाठी नगर पंचायतीच्या माध्यमातून पाण्याचे नमुने तपासण्यात आले होते. कीटकांचे आजार टाळण्यासाठी नागरी हिवताप केंद्राची टीमही सज्ज होती. याचबरोबर एकशे आठ आणि एकशे बारा या दोन अँब्युलन्स तयार ठेवण्यात आल्या होत्या. सात वैद्यकीय अधिकारी, सोळा परिचारिका, एकशे पंधरा आशा वर्कर, बारा समुदाय अधिकारी, याचबरोबर आरोग्य केंद्रातील आरोग्य सेवकांची टीम वारकऱ्यांच्या सेवेसाठी तयार होती. पंढरपूर माघवारीनिमित्त पासष्ट एकर वाळवंट पत्राशेड येथे पंढरपूर माघवारीनिमित्त पासष्ट एकर वाळवंट पत्राशेड येथे वारकरी भाविकांसाठी दिलेल्या आरोग्यदायी सुविधांची जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एकनाथ बोधले यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच आरोग्य कर्मचाऱ्यांना सूचनापर मार्गदर्शन केलं. जिल्हा परिषदेची आरोग्य आणि नगरपालिकेची यंत्रणा कार्यरत असल्यानं वारकऱ्यांना आरोग्याचा त्रासही जाणवला नाही. आरोग्य विभागानं केलेल्या सुविधांचा अनेक वारकऱ्यांनी लाभ घेतलाय.